बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतकरता शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली असून कणकवली विद्या मंदिर हायस्कूल या ठिकाणी असलेल्या मतदान केंद्रावर सायंकाळी अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी भेट देत आढावा घेतला. तसंच दिवसभरात पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांच्यासह दिवसभर पोलीस प्रशासन सुद्धा अलर्ट होतं. पोलिसांच्या सातत्यानं सुरू असलेल्या गस्तीमुळे संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.